तुम्ही बजरंगबलीची उपासना केलीत ना तर त्याचा अनुभव तुम्हाला येतो म्हणजे येतोच. अहो, बजरंगबली आपल्या भक्तांवर भरभरून कृपा करत असतो आणि जर तुम्ही बजरंगबलीच्या कृपेचा अजूनही अनुभव घेतलेला नसेल तर या हनुमान जयंतीला तो नक्की घ्या. कसा? तीन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडून येऊ शकतो. काय करायचंय चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. हनुमान जयंतीला तुम्ही काही उपाय करू शकता ज्यामुळे तुमच्या समस्या दूर होतील. हनुमान जन्मोत्सव किंवा हनुमान जयंती चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. पुराणानुसार माता अंजनीच्या पोटी महादेव शिवांचा जन्म रुद्रावतार हनुमानजींच्या रूपात झाला आणि म्हणूनच चिरंजीवी असणाऱ्या हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत उत्तम आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी येऊ शकते. तुम्ही संकटात सापडला असाल तर तुमचं संकटही दूर होऊ शकतं, मग ते कुठल्याही प्रकारचं असू द्या, शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा कुठल्याही प्रकारच्या संकटातून तुमची सुटका होऊ शकते. कुटुंबात सुखशांती राहावी यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार हनुमान जयंतीच्या दिवशी सुंदरकांड, hanuman chalisa, hanuman अष्टक आणि बजरंगबाण यांचं पठण करावं. त्यासोबतच रामायण आणि रामरक्षेचा पाठ करणं सुद्धा या दिवशी शुभ मानलं जातं. या शुभ दिवशी हनुमानाची पूजा करून मानसिक आणि शारीरिक शक्ती मिळते, कुटुंबात सुखशांती नांदते. वाईट प्रभावापासून वाचण्यासाठी सुद्धा तुम्ही या दिवशी काही उपाय करू शकता. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीच्या कोणत्याही एका मंत्राचा जप करा आणि अकरा वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. त्यानंतर गुलाबाची माळ घालून चमेलीच्या तेलाचा दिवा लावून शुद्ध तुपातला दिवा सुद्धा लावा. या उपायाने तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कुठलाही वाईट प्रभाव पडत नाही. सगळ्या प्रकारच्या नकारात्मक गोष्टींपासून तुमचं रक्षण होतं. आता तुम्हाला जर पैशाच्या संबंधित काही समस्या असतील, आर्थिक अडचणीत तुम्ही सापडला असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही हनुमानासमोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि बजरंगबलीला वस्त्र अर्पण करा. याशिवाय अकरा पिंपळाची पानं गंगाजलाने स्वच्छ करून त्यावर शेंदूर लावून श्रीराम लिहून ती पानं हनुमानजींना अर्पण करा. असं केल्याने सुद्धा आर्थिक समस्या दूर होतात आणि पैसे मिळण्याची शक्यताही निर्माण होऊ लागते. अर्थात उत्पन्नाची नवीन साधनं तुमच्या समोर येतात. आता तुम्हाला नोकरी व्यवसायात काही अडचण आहे का? तसं जर असेल, नोकरी व्यवसायातल्या अडचणींनी तुम्ही त्रस्त झाला असाल तर हनुमान जयंतीच्या दिवशी सुपारीच्या पानावर दोन बुंदीचे लाडू आणि एक लवंग टाका आणि हे हनुमानाला अर्पण करा. त्याचबरोबर केवड्याचं अत्तरही अर्पण करा. आणि हो, सुंदरकांड किंवा रामरक्षेचा पाठ करायला विसरू नका. त्यामुळे तुमच्या नोकरीतील अडचणी दूर होतील, व्यवसायातील समस्या सुद्धा दूर होतील.
आता जर तुम्हाला तुमचं उत्पन्न वाढावं असं वाटत असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी मातीच्या एका भांड्यामध्ये तुम्हाला धने टाकायचे आहेत. एकवीस रुपयांची नाणी सुद्धा टाकायची आहेत आणि त्यावर माती टाकायची आहे. त्यानंतर हलक्या हाताने माती आणि धने एकत्र करायचे आहेत. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर हे भांडं उत्तर दिशेला ठेवायचं आहे आणि त्यातनं कोथिंबीर बाहेर येईपर्यंत रोज थोडं थोडं पाणी द्यायचं आहे. त्यानंतर आलेली कोथिंबीर तुम्हाला वापरायची आहे आणि नाणी लाल कपड्यात बांधून घरात किंवा कामाच्या ठिकाणी ठेवायची आहेत. असं केल्याने पैसाही येतो आणि तिजोरीत धनाची वाढही होते. याशिवाय सुद्धा तुम्हाला इतर प्रकारचे काही मानसिक त्रास असतील किंवा काही शारीरिक त्रास असतील जे तुम्ही कुणाकडे व्यक्तही करू शकत नाही, तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान मंदिरात अकरा काळे उडदाचे दाणे, शेंदूर, फुलं, चमेलीचं तेल, गुलाबाची फुलं आणि नैवेद्य हे सगळं अर्पण करा आणि त्यानंतर हनुमान चालिसाचा पाठ करा. त्यामुळे आलेली सगळी संकटं दूर होतात, जीवनात सुखशांती आणि प्रगती येते. श्री हनुमान जयंतीला सकाळी लवकर उठून पूर्व दिशेला एक पाट मांडून त्यावर लाल रंगाचे वस्त्र अंथरावे. त्यावर श्री हनुमान आणि प्रभू श्रीराम यांची मूर्ती किंवा फोटो ठेवून त्यांची पूजा करावी. एक गोष्ट लक्षात ठेवा की श्री हनुमान जयंतीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची सुद्धा पूजा नक्की करा. त्या ठिकाणी एक तुपाचा छोटासा दिवा लावा, फुलं, हार अर्पण करा, काहीतरी गोड पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवा. त्यानंतर एकशे आठ वेळा श्री हनुमंतांच्या मंत्राचा आणि प्रभू श्रीरामांच्या मंत्राचा जप नक्की करा. तुपाच्या दिव्याने आरती करा. अशा पद्धतीने तुम्ही श्री हनुमान जयंतीच्या दिवशी पूजा करू शकता. त्याबरोबरच याच दिवशी तुम्ही काही छोटेसे उपायही करू शकता. हनुमानाची कृपा त्यामुळे तुमच्यावर होईल, तुमच्या परिवारावर होईल. पहिला उपाय म्हणजे ज्या घरात लोक सतत आजारी पडतात किंवा घरातील लोक जास्त प्रमाणात आजारी पडून घरामध्ये सतत नकारात्मक वातावरण असते, अशा घरामध्ये हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही हनुमान चालिसाचं तीन वेळेस पठण करा. ज्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी काही अडथळे येत आहेत अशा व्यक्तींनी सुद्धा संकटमोचन हनुमान अष्टकाचा नऊ वेळा जप करावा. त्यामुळे करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. ज्या लोकांच्या घरामध्ये सतत काही ना काहीतरी अडचणी येत आहेत अशा लोकांनी सुंदरकांडाचा पाठ करा. श्री हनुमान जयंतीच्या दिवशी या गोष्टी केल्यामुळे नक्कीच त्याचा विशेष लाभ होतो. त्याबरोबरच घरात सतत भांडण होत असतील, एकमेकांचं पटत नसेल, घर तुटण्याची भीती वाटत असेल तर अशा वेळी माता सीता यांच्या पायाला कुंकू लावा आणि त्याचबरोबर घरात सतत नकारात्मक ऊर्जा येत असेल असे वाटत असेल तर तुळशीच्या पानांवर दोन लवंगा ठेवून श्री हनुमानांच्या पायाशी अर्पण करा. हे छोटे छोटे उपाय करून तुम्ही हनुमंतांना प्रसन्न करून घेऊ शकता आणि हनुमंतांची कृपा तुमच्यावर झाली तर तुमचे सगळे विघ्न दूर होणार आहेत, यात काही शंकाच नाही. जय बजरंगबली. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.